ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
दलित पॅंथरचे संस्थापक सदस्य बुद्धवासी एस आर गायकवाड यांच्या पुण्यतिथीनिमित्त गुरुवारी जमावस्ती येथील साबळे हॉस्पिटल येथे bobby बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी आमदार विजयकुमार देशमुख, माजी सभागृह नेते संजय कोळी, नगरसेविका वंदना गायकवाड, अरुण भालेराव, डी मधू, अश्विन गायकवाड, महेश गजधाने आदी मान्यवरांच्या उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून सामुदायिक बुद्धवंदना घेण्यात आली. तदनंतर शिबिरास सुरुवात करण्यात आली. सामाजिक बांधिलकी जोपासत यंदाच्या वर्षी देखील एस आर गायकवाड यांच्या पुण्यतिथीनिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आल्याची माहिती bobby ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष अजित गायकवाड यांनी दिली.
<clears throat> माझे वडील दिवंगत एस आर दादा गायकवाड, ज्याने आज ज्यावेळेस दलित panther चळवळ स्थापन होत होती, चळवळ स्थापन करत होता, चळवळीचे संस्थापकीय सदस्य होते आणि आज त्यांच्या माध्यमातून महा संपूर्ण महाराष्ट्रभर दलित panther चळवळ निर्माण झाली व solapur जिल्ह्यात आज ज्यावेळेस माझे वडील भाषण करायचे त्यावेळेस संपूर्ण समाजात एक नवी ऊर्जा निर्माण होऊन समाज संपूर्ण एकत्र होऊन त्यांच्यामुळं आज जो आम्हाला आदर्श भेटला आहे आणि आज आमच्या वडिलांमुळं जो आम्ही राजकीय क्षेत्रात असेल, सामाजिक कार्यात असेल, धार्मिक कार्यात असेल, सर्व कार्यात आज आमच्या वडिलाच्या आशीर्वादानं जे त्यांनी आम्हाला आदर्श घालून दिला त्या पद्धतीने आज आम्ही वाटचाल करत आहोत. आज आमच्या वडिलांच्या जाण्याने आमच्यावर व समाजावर जो मोठा डोंगर कोसळला आहे तो कधीही भरून निघणार नाही. आणि आज आमच्या वडिलाच्या स्मरणार्थ गेली सात आठ वर्ष झालं त्यांच्या स्मरणार्थ रक्तदान शिबिराचं आयोजन करतो. त्यानंतरनं पूजा असते घरी आणि त्यानंतरनं सर्वजण ह्या रक्तदान शिबिरमध्ये आंबेडकर चळवळीतील सर्वच नेतेगण असतील, भारतीय जनता पार्टीचे सर्व लोक असतील, सर्वच या रक्तदान शिबिरामध्ये सामील होतात. मी माझ्या वडिलांना जे सर्व लोक भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी येतात व रक्तदान करतात अशा सर्व आंबेडकर चळवळीतील असेल व सर्व समाजातील व सर्व जाती धर्मातील लोक असतात, या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो.
या रक्तदान शिबिरात शंभर रक्तदात्यांनी सहभाग नोंदवला होता. तर रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी solapur ब्लड बँक, bobby बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांचे मोलाचे योगदान लाभले.